सुभाष देशमुखला तर झाडू सुद्धा मारायला ठेवू नये अशा परिस्थितीच आहे बघा सुभाष देशमुख. नावाला लोकमंगल आहे, ह्यानं आत आतलंच मंगल करत बसलाय त्यांचं.
स्वतःच मंगल करा.
भाजप फक्त ज्यांनी मोठा फ्रॉड करेल त्याला जवळ करते.
अं, सध्या आमदार कोण आहे आप-
सुभाष देशमुख आहे, सचिन कल्याण शेट्टी आहे, ही तीन आमदार आहे ती, तर ती काय कामाची नाही,
हा.
काय काम नाही.
बर.
बिगर कामाचे आमदार आहे ती. सुभाष देशमुखला तर झाडू सुद्धा मारायला ठेवू नये अशा परिस्थितीच आहे बघा सुभाष देशमुख.
का बरं असं का बरं आमदार आहे म्हटलं?
काय साहेब, तुम्ही तुम्ही काम जर घेऊन गेला तर तुम्ही एखादा जर आमदार आहे म्हणल्यावर ते सिग्नेचर तर करते पोच घेतल्यावर, त्यानं पोच घेतल्यावर सिग्नेचर सुद्धा करत नाही.
हो. बर.
हा काय आता त्यांना कामच करायचं नाही म्हणून तर सिग्नेचर घेत नाही, देत नाही.
असं का बरं?
आम्हाला लोकमंगल केलाय त्यानं.
नावाला लोकमंगल आहे, ह्यानं आत आतलंच मंगल करत बसलाय त्यांचं, स्वतःच मंगल करत बसलाय.
स्वतःच मंगल करायला
हा.
अहो आज आज आम्ही त्याच्या मतदारसंघातला आहोत सध्या, त्याला लेटर दे म्हणल्यावर देत नाही
हा. बर.
एक.
कधी फिरकायला बी नाही.
आम्ही काय त्याला वैयक्तिक काम सांगत नाही साहेब, सार्वजनिक काम सांगितलं तो करायला तयार नाही.
बर.
मग कसं आमदार होणार सांगा तुम्ही, मग कसं मत टाकतील त्याला,
हम्म.
मग विचार करा. मग ते प्रणित शिंदे बरं आहे म्हणायचं, त्यांनी काय तर काम तर दाखवतेच मॅडम, बोलल्यानंतर या तर म्हणते तेवढं काय तुमचं अडचण तर सांगा म्हणते, त्यांनी ते सुद्धा सांगा विचारायला तयार नाही साहेब.
हम्म. हम्म. हा.
हा मग तुम्ही विजय देशमुखला सांगा, विजय देशमुख तर माझ्या मी त्याला मी दोन्हीकडे बी मतदारसंघ आहे, कसं त्यांना ह्याचा कृषी उत्पन्न बाजार समितीला द्या, मी त्याला मत टाकलो, मला बोलवून घेऊन गाडी नेऊन चार मतं टाकलो, तर मी त्याला काम सांगायला गेलो तर तो काम ऐकायला सुद्धा तयार नाही.
हो. हा. हा.
काय मग विजय कुमार देशमुख हो सांगा जरा, आणि मतदारसंघातले आहेत म्हण, याने आमदार म्हणायच्या तुला लायकीची बी नाही नाही नाही.
हा. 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 म्हणजे एकंदरीत मतदारसंघात काय वि- विकास केलेला नाही.
विकास तर अजिबात यांच्याकडे काहीच विकास नाही हो, नुसता आतला आहे सगळं माल यांच्या.
बर, मग आता हे एवढं परिवर्तन दिसतंय ते कसं काय बरं?
हे परिवर्तन यांचं नाही, ते मार्च सिटीमध्ये केलेलं आहे, ते कुठलं परिवर्तन नाही होत, ते सुद्धा नाही. मार्च सिटीत ही रोड आहे काय साहेब?
हा.
नाही.
हा.
बघा ती मार्च सिटी असली म्हणल्यावर ही रोड असेल राहील का?
हा.
मार्च सिटी म्हणल्यावर कसं रोड असं चकाचक झाला पाहिजे ना.
हा.
मार्च सिटी मध्ये कुठं पार्क मैदान घाण काढलं, स्वच्छ करून ठेवल्यावर झालं का मार्च सिटी? अहो लोकांना इथं काम नाही, त्याला मार्च सिटी तुम्ही करण्यात काय अर्थ आहे त्याला?
हा.
काम द्या ना तिथं काम. अहो एमआयडीसीत काम मिळेल नाही यांना, आणि त्यांना तुम्ही अनुदान देणार.
अहो, हे आमदारांनी एक ठिकाणचा जर रोड केला तर लगोलग त्या बाजूला तिथं त्यांचा बोर्ड लागतो.
हा.
काय हा रोड एवढ्या एवढ्या करोड रुपयाचा आहे, एवढ्या मुदतीचा आहे, एवढ्या मुदतीपर्यंत संपणार आहे, त्यांच्या नावाचा बोर्ड असतो.
हम्म. हम्म.
हा, हे स्मार्ट सिटीच आहे, मग इथं त्यांचा बोर्ड कसा लागेल?
हम्म. हम्म.
तुम्ही म्हणता हे परिवर्तन आहे, काय परिवर्तन आहे?
हम्म.
लावा मग बोर्ड. हे बघा, हे हे पाणीपोळी ह्याचे, हे थंड पाण्याची प्रणिती शिंदेने तिथे दिलेलं आहे, त्यांचं बोर्ड आहे बघा ते.
हम्म.
बघा त्याचा बी फोटो घ्या.
हा.
हा,
म्हणजे आमदारांनी काहीच विकास केला नाही किंवा
आमदार काय, त्याचा बाप खासदार होता, त्यानं सुद्धा विकास केला नाही हो. आता यांनी काय नवीन आहे हो का? नवीनला चान्स देऊन बघायचं काय होतंय ते बघायचं, प्रयत्न करायचा.
हा,
हा आमचं मत एवढंच आहे.
हा. काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय?
बरोबरच आहे ते तुम्ही काय म्हणले.
काय बरोबर आहे?
त्या वेळेला भाजपला कुणीच मत देणार नाही बघा तुम्ही.
बर.
नाही देणार.
यावेळेस भाजपचं मतदान खूप कमी होईल.
कमीच आहे.
हम्म.
हा येणार नाही.
हा.
आपल्या Solapur जिल्ह्यात तरी येत नाही.
बर.
हा, दोन्ही येत नाही सीट.
हा. माढा आणि Solapur येत नाही म्हणा की. हा. काय वाटतंय उमेदवारांना काय सांगणार उमेदवारांनी उमेद निवडून आल्यानंतर काय करावं अशी अपेक्षा असते?
उमेदवारांनी इथले रोजगार आणावं आमची अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
बर. हा.
उमेदवार निवडून आल्यानंतर खासदार जे होते ना त्यांच्याकडे निधी असतो, कुठले तर प्रोजेक्ट आणलं तर इथले चार लोक जगू शकतील, नाही तर आज हाय तीच पोझिशन राहील तशी, मग अजून परत तुम्ही पडशाल, दुसरा कोणतरी येईल,
हा. हा.
Solapur एक मोठं खेडेगाव झालंय हो.
हीच चालणार बा. अहो Solapur काय माहित आहे का, आता पन्नास टक्के लोक इथली सोलापुरातली पुण्यात आणि बॉम्बे येत आहेत.
हा. बरोबर.
इथं काय आहे सोलापुरात, एक उद्योग यायला तयार नाही तर सोलापुरात काय होणार आहे?
हा. हा.
अहो अशी पहिले पूर्वी पोझिशन आहे. आता इथनं घरी तुम्ही काम केला तर तुम्हाला खाऊ शकता, कामच करीना तर तुम्ही खाणार कुठलं?
हा. हा.
मग कामच नाही तर खाणार कसं? असं झाली पोझिशन.
हम्म.
त्यामुळे ते ही जे आहे. आणि आता ते स्वामी महाराज, अहो त्यांनी देवळात बसायचं तर इथं काय कामाचं नाही, त्यांनी लेटर सुद्धा द्यायला कोणी येत नाही.
काय माहिती.
हा.
काय हो स्वामीला काय म्हणून लेटर द्यावं ते विचारला मला, मी आम्ही लेटर मागायला गेल्यावर.
हा.
हा.
हम्म.
आणि त्यांनी ही तर जातीचा भोगस दिला, त्यामुळे त्यांच्यावर केस झाली, त्यांनी निलंबित झाली.
हम्म.
हो का ते सरकारनं त्यांना पाच वर्ष ढकलली पेन्शन काय असेल, बरोबर आहे.
हा. हा.
त्यासाठी म्हणतो की भाजप आहे काय उपयोगाचं नाही. भाजप फक्त ज्यांनी मोठा फ्रॉड करेल त्याला जवळ करते,
बर.
गोरगरिबाची मातीच आहे हो.
एवढं निश्चित आहे बघा.
हा.
ज्यांनी मोठा फ्रॉड करेल त्याला जवळ आहे, ज्यांनी फ्रॉड करेल करत नाही त्याला जवळ करत नाही.
हा. हा.
हा एवढी निश्चित आहे बघा भाजप रणनीती आहे बघा सर.
ही भाजपची रणनीती आहे. हा.